विक्रोळी विधानसभेत शिवसेना ठाकरे पक्षाचे सुनील राऊत यांची लढत शिवसेना शिंदे गटाच्या सुवर्णा कारंजे यांच्याशी आहे. कारंजे यांनी कांजरमार्ग येथील पालिका शाळेत जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदार विकासाच्या बाजूने मतदान करतील, राऊत यांच्या गुंडगिरीला नागरिक त्रस्त असल्याची प्रतिक्रिया सुवर्णा कारंजे यांनी दिली आहे.
शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच दिसते आहे. कसं पाहता आज सकाळी मतदानाला?
नाही, खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि विधानसभा लढते याचा एक अभिमान वाटते. पहिल्यांदा या विभागातनं शिवसेनेतर्फे आणि महायुतीतर्फे महिला म्हणून मला उमेदवारी दिली आणि प्रचंड प्रतिसाद या विभागात महिलांचा आणि माझ्या इथल्या सगळ्या जनतेचा मला पाठिंबा वाटते, मिळतोय.
एकूण खूप वाद विवाद असे सगळे कालपर्यंत पाहायला मिळाले आणि त्यानंतर आज मतदार राजा कसा कौल दिला साहेब?
हा आमच्या बाजूनेच कौल देणार, कारण इथली गुंडागिरी आणि दहशतीला लोक कंटाळलेली आहेत. कुठलाही विकास काम 10 वर्षात झालं नाही, त्यामुळे इथली जनता नक्कीच महायुतीच्या उमेदवार म्हणून मला नक्कीच निवडून देतील हा मला विश्वास आहे.
मगाशी सुनील राऊतांनी.